माणकापूर येथील सरकारी मराठी शाळेत प्रारंभ दिवस उत्साहात साजरा. बोरगाव माणकापूर येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी मुलांची शाळा येथे शाळा प्रारंभ दिवस उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे होते. प्रथम इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या नवगतांचे स्वागत करून त्यांना शैक्षणिक साहित्य देण्यात आले. यावेळी बालविद्यार्थी आणि पालकांमध्ये उत्साह दिसून आला. यावेळी बोलताना ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे म्हणाले की, सरकारी शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळते. कर्नाटक सरकार शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी मूलभूत सुविधा देत आहेत. तसेच ग्रामपंचायत माणकापूर येथील शाळेसाठी लागेल ती मदत करण्यासाठी कटिबद्ध आहे, असे मत सरपंच यांनी व्यक्त केले. शाळा सुधारणा कमिटीचे अध्यक्ष राहुल वराळे यांनी खाजगी शाळा वरेमाप शैक्षणिक फी घेऊन देखील मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यास कमी पडत आहेत. याउलट सरकारी शाळेत तज्ज्ञ शिक्षक असतात, ते वैयक्तिकरित्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. मुलांना मोफत शिक्षण, पोषण आहार, दूध, केळी, अंडी, मोफत गणवेश, बूट, सॉक्स देते. सरकार शिक्षणासाठी अनेक सुविधा उपलब्ध करीत आहे. फक्त पालकांनी जागरूक राहून सरकारी शाळेतच मुलांना प्रवेश द्यावा असे आवाहन केले आहे. यावेळी दादासो धुमाळ, लक्ष्मण माने यासह पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत बाशीर मुजावर तर सूत्रसंचालन अनिल खोत तर आभार मुख्याध्यापक पी बी कांबळे यांनी केले. ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळे, बोरगाव.